मला हे सांगा, बच्चूभाऊ एकच प्रश्न विचारतो.
हा,
त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्यांनी उपोषण केलं, मग त्यांना तेव्हा पैसे मिळाले नाही, जे काही 8 महिने 9 महिने 10 महिने तुम्ही कोंडलं असेल, केसेस लागल्या असेल, त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं असेल, तर त्याच्याऐवजी त्या शेतकऱ्यांना संताप येऊन त्यांनी तुमचं मान कापायला पाहिजे होती का?
कापायलाच पाहिजे, कापायलाच पाहिजे,
एवढ्या याचं उत्तर द्या, एवढ्या याचं उत्तर द्या.
नाही, डॉक्टर अनिल बोंडेंचा प्रश्न अगदी
कापायलाच पाहिजे,
कारण काय हे हे या
योग्य आहे या ठिकाणी.
कापायला.
बच्चू भाऊ,
ह्या हा या
माझी मान कापल्यानं जर हजारो शेतकऱ्याची आत्महत्या थांबत
नाही
या या
असेल तर कापूनच
हे बच्चू भाऊ
मग तेच
टाकायला पाहिजे. मला
ऐका ना, हे उत्तर असू शकत
म्हणतो ना, मग तेच म्हणतो,
पण कापून टाकायला पाहिजे,
नाही, ऐका ना.
महाराष्ट्रातल्या
मला पण कापून टाकायला पाहिजे,
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा
आमदारांची का
मला पण ठोकायला पाहिजे, मला पण कापायला
आहे, आपल्याला मानणारा एक
महाराष्ट्रातल्या
पाहिजे.
मोठा वर्ग आहे, अशा वेळी उद्या जर कोणी असं पाऊल उचललं तर मग करायचं काय?
आमदारांची मान कापून हा शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे का?
नाही, मला पण कापायला पाहिजे. मी काय म्हणतोय बोंडे साहेब, मला पण कापायला पाहिजे.
नाही नाही, मला हे सांगा, महाराष्ट्रातल्या 288 आमदारांची मान कापून बच्चूभाऊ कडू हा प्रश्न तुम्ही सोडवणार आहे का? याचं उत्तर द्या मला फक्त, याचं उत्तर द्या.
मग आता किती आत्महत्या झाल्यानंतर प्रश्न सोडणार त्याचं उत्तर द्या.
अरे मग मला हे सांगा ना, सगळं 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 मान्य आहे ना.
किती आत्महत्या झाल्यानंतर प्रश्न सुटणार ते आम्हाला सांगा. 6.5 लाख शेतकरी मेले तेव्हा तुम्हाला काही वाटलं नाही? 6.5 लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या पाय घासून, तेव्हा कुठे गेले तुम्ही?
1997 पासून बच्चू भाऊ 19.